आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
जिल्हा परिषद सदस्या सौ सासणे यांच्या कामाची खातेनिहाय चौकशी करा, संघर्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेनं केली मागणी. उदगावच्या जिल्हा परिषद सदस्या सौ स्वाती सासणे या आपला मतदारसंघ सोडून इतर मतदारसंघात साहित्य वाटप करून शासनाची दिशाभूल करत असल्याचा आरोप करत त्यांच्या कामाची खातेनिहाय चौकशी करा अशी मागणी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे जिल्हाध्यक्ष महादेव पत्रे यांनी केली आहे. याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील विद्यमान जिल्हा परिषद सदस्या सौ स्वाती विशाल सासणे यांनी आपला स्वतःचा मतदारसंघ सोडून इतर मतदारसंघामध्ये आपल्या अधिकाराचा गैरवापर करून साहित्य वाटप केलं आहे. आपल्या मतदारसंघामध्ये लाभार्थी उपलब्ध असतानाही त्यांनी दुसऱ्या मतदारसंघातील लाभार्थ्यांना झेरॉक्स मशीन, चाप कटर, स्प्रे पंप, शेळी गट, लॅपटॉप, सायकल अशा विविध योजनांच्या फॉर्म्सवर शिफारसी दिल्या आहेत. स्वतःच्या स्वार्थासाठी अधिकाराचा गैरवापर करून मोठा घोळ केलाय आणि आपल्या स्वतःच्या मतदारसंघातील लाभार्थ्यांना वंचित ठेवलं आहे. समाज कल्याणाच्या वीस टक्के राखीव निधी योजनेतही दुसऱ्या मतदारसंघातील अर्जावर शिफारसी देऊन शासनाची फसवणूक केली आहे. शासनाची दिशाभूल करणाऱ्या संबंधित पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे जिल्हाध्यक्ष महादेव पत्रे यांनी केली आहे. कारवाई न झाल्यास माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे दाद मागणे भाग पडेल असा इशाराही देण्यात आलाय. निवेदनावर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय मुगुळखोडे, सचिव माणिक मुजावर आदींच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी उदगावहून संदीप इंगळे.
संघर्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्था जिल्हा अध्यक्ष महादेव गोविंद पत्रे. सदर उदगाव मतदारसंघातील स्वाती विशाल सासणे यांच्या मतदारसंघातला मी असून आमच्या मतदारसंघात फॉर्म न वाटता इतर मतदारसंघात त्यांनी फॉर्म वाटून इथं आमच्या मतदारसंघातील लोकांना वंचित ठेवलेले आहेत त्यांनी, तरी यांच्यावर कसून चौकशी व्हावी आणि इतर शासकीय अधिकाऱ्यावर बी कसून चौकशी व्हावी याबद्दल आम्ही इथं स सर्वांना अर्ज देऊन इथं पत्रकार परिषदेमध्ये मी माझं मुलाखत देत आहे.